नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हरभरा, उडीद, शेवगा, लसूण आणि चिंच बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात harbhara dar दबावतच आहेत. हरभऱ्याची वाढलेली आयात तसंच पिवळ्या वाटाण्याच्या खुल्या आयातीला दिलेली मुदतवाढ यामुळे हरभरा दर कमी आहेत. हरभरा आयातीवरही केवळ दहा टक्के आयात शुल्क आहे, त्यामुळे हरभरा आयात वाढतीये. परिणामी सध्या बाजारात हरभरा पाच हजार तीनशे ते पाच हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. हरभरा आवक बाजारात कमीच आहे. पुढील काळात आवक आणखी कमी होईल, पण आयातीचा दबाव आहे. सणांच्या काळात मागणी वाढल्यानंतर दरात काहीशी सुधारणा दिसू शकते असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. लसणाच्या बाजारात मागील काही दिवसांपासून सुधारणा दिसून आली. बाजारातील लसणाची आवक वाढलेल्या पावसामुळे कमी झाली होती. मात्र लग्नसराई आणि समारंभामुळे लसणाला उठाव चांगला होता. त्यामुळे लसणाच्या भावात दोन आठवड्यांमध्ये सरासरी पाचशे ते एक हजार रुपयांची वाढ दिसून आली. लसणाचे भाव राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये सध्या सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होते. लसणाची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते, तसंच त्यानंतर आवक कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरातही सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील शेवग्याची आवक कमीच आहे, त्यामुळे शेवग्याचे भावही तेजीत आहेत. शेवगा पिकाला यंदा पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा मोठा तडाखा बसला, त्यामुळे शेवग्याची आवक कमी आणि उठाव चांगला अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शेवग्याचे भाव तेजीत आहेत. शेवगा आजही पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला गेला. शेवग्याची बाजारातील आवक पुढील काळातही कमीच राहण्याचा अंदाज आहे, तर मागणीही टिकून राहील, त्यामुळे शेवग्याचे भाव तेजीतच राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील चिंचेची आवक मर्यादित दिसते, मात्र पावसामुळे मागणीवर काहीसा परिणाम झाल्याचं व्यापारी सांगतायत. त्यामुळे चिंचेच्या दरात काहीसे चढउतार सुरू झाल्याचं दिसतंय. चिंचेचे दर अनेक बाजारात काहीसे कमी झालेत. दुसरीकडे बाजारातील आवकही कमी आहे, पण चिंचेला सध्या सात हजार ते अकरा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळत आहेत. चिंचेची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, तर पावसामुळे मागणीही स्थिर राहू शकते. परिणामी चिंचेच्या दरात चढ उतार कायम राहू शकतात असा अंदाज चिंच बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील उडदाची आवक कमीच आहे, मागणीपेक्षा सध्याची आवक कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. मात्र तरीही उडदाला हमीभावापेक्षा कमी भाव मिळतोय. बाजारात सध्या उडीद सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपयांनी विकला जातोय. बाजारातील उडदाची आवक पुढील दोन महिने कमीच राहण्याची शक्यता आहे, मात्र आयातही सुरू आहे. आयातीमुळे दर दबावात आहेत. बाजारातील ही परिस्थिती पुढील काळातही कायम राहू शकते. उडदाच्या भावात पुढील काळात काहीसे चढउतार दिसू शकतात असा अंदाज उडीद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.